श्री राम, 30 जून ऐसा करावा काही नेम जेने जोडेल आत्माराम ऐसा करावा काही नेम जेने जोडेल आत्माराम नेम असावा शाश्वताचा जेने राम कृपा करील साचा नेम असावा वाचा मन जेने संतुष्ट होईल रघुनंदन कर्तव्यात गुंतवावे शरीर जेने संतोषे रघुवीर सतीला नसे दुजे दैवत जाण तिला पती एकच प्रमाण न पहावे त्याचे दोष गुण आपले कर्तव्य करावे जतन पतीव्रता धर्म श्रेष्ठ भारी ती संत महामुनी पती अज्ञा प्रमाण हेच मुख्य साध्वीचे लक्षण जाण न बोलावे उने पुरे जे परमात्म्यास न आवडेल खरे संतत्ती व संपत्ती भगवत कृपेने ज्याची प्राप्ती त्याचे करावे रक्षण पण न गुंतू द्यावे मन जे आवडेल पतीला पाही तो तो आपला धर्मच राही मनाने करावे भगवंताचे स्मरण जेने चुकेल जन्म मरण अखंड राखावे समाधान सुकून द्यावे अनुसंधान काया गुंतवावी प्रपंचातो मन असावे रगुनाथातो प्रपंचात राखावी जबाबदारी मन लावावे रामावरी त्याचा राम होईल दाता न करावी कशाची चिंता मुखी असावे नामस्मरण हृदयात भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव शुद्ध राखावे आचरण पवित्रतम मुखाने स्मरण त्यावर कुपा करील रघुनंदन। भगवंताचे हा ठेवावा विश्वास अनुभव येईल नक्की खास पतीस करावे एकदा तरी नमन राम रूप जाणून त्याचे जानावे मनोगत तैसे वर्तने हे आपले हितो ऐसा नेम जाचे घरी राम उभा त्याचे दारी आल्या अतिथा अन्न द्यावे कोणास विनमुख न पाठवावे राम करता हा ठेवा भाव, कमी पणाला नाही ठाव सर्वांचे उगमस्थान एक हे धरावे चित्ती त्याला नाही कशाची भीती रामाविन न पहावे जग समाधानाची खून हीच सत्य जे जे काही यावे ते ते रामापासूनच आले हा ठेवावा भान साक्षीत्वाने देहाचा प्रपंच पहावा अंतरी रघुनाथ भजावा देहाची गती प्रारब्ध हाती, ऐसे शास्त्र सांगती परिनयेई हे चित्ती एकच जगती माझा रघुपती मुखाने घ्यावे राम नाम हृदयी परमात्म्याचे प्रेम याहून दुजा न करावा विचार हा ठेवावा निर्धार चातुर्मासामध्ये करावी सुरुवात अखंड पाही घ्यावे भगवंताचे नाम खात पीत करीत असता काम होईल तेवडे करावे जतन परमात्मा पुरे करील हे जाणावे सर्वांस सांगावे आशीर्वाद सर्वांनी जोडावा भगवंत आजचे बोधवचन मागणी तुम्हा एकच पाही नामा वाचून दूर कधी न राही जय जय रघुवीर समर्थ